नमस्कार, आज आपण आलो आहे कासा इथे, डहाणू तालुका. या ठिकाणी एक आदिवासी कलाकार आहे. या कलाकारांनी उत्तम गाणे काढून पूर्ण समाजाला आणि एक आदिवासी संस्कृती जपावी ही त्यांनी या गाण्यामध्ये केलेली आहे. या गाण्याला मी एक हो मीही सांगू, खजरेचा गाभा गाभा ह्या गाण्यावरती मोठमोठे विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेब हेही नाचलेले आहेत. त्याचबरोबर आमदार खासदार आपण पण नाचलेले आहे. आपण आता थेट त्यांच्याकडे जाणून घेऊ. आपण बघू शकताय, हेच ते कलाकार. त्यांनी खासदार, आमदार, विधानसभा अध्यक्ष झिरवाळ साहेब यांच्या गाण्यामुळं त्यांनी नृत्य केलेलं आहे त्यांच्या गाण्यावरती. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपण काय बोलणार आहे?
मी तर एकतरी मी हो सांग, या गाण्या मयूर म्युझिकने मला गाणं दिलेलं आहे आणि त्याचे जे गीतकार आहेत आणि त्याचे ते गायक आणि म्युझिक डायरेक्टर शांताराम दादा वाघ, मनोजदादा डावरे, कौशिक वाढे ह्या लोकांनी खूप मला भरभरून प्रेम दिलं आणि हे गाण्याचं जे मी नॅचरल पद्धतीने नाचलेलं आहे ते सगळ्यांना आहे. गाण्यात माझ्या स्टेप आहेत त्या सगळ्या लोकांना आवडत आहेत.
आपण आदिवासी आहोत, तर आदिवासी म्हणून आपण आज थोडंसं आपली भाषा दाखवू लोकांना. आपण आदिवासी बंधूच बोलू आपण. हा गाणं कसा काय सुद्धा सुचला?
हे गाणं शांताराम दादा वाघ आमचे यांनी सांगितलं का ते तुझ्यावर तुझी शरीरयष्टी आणि तुला शोभेल असं मी गाणं तयार करतो आणि ह्या गाण्याला तूच हिरोची भूमिका करू शकतोस असं आणि शूट होईल. आणि याच्यात मला काय त्यांनी सांगितलं नाही ही स्टेप नाचायची, ती स्टेप नाचायची, पण मी माझ्या मनापासून, मी लहानपणापासून आमच्या गावातले जे म्हातारी माणसं जी पहिली नृत्य करायची सांबळवर आणि इतर नाचकाम करायची, याच्यावरच मी फोकस देऊन आणि ते स्टेप केलेले आहेत. आज त्या स्टेप गुजरात, महाराष्ट्र पूर्ण ठिकाणी हे गाणं वाजतंच. अशी मला काही चॅनलनी भरपूर दिलेत गाणं, माझीसुद्धा आहेत गाणी, अशी मला अजूनपर्यंत आठवत नाही, पण भरपूर आहेत माझी गाणी.
मग ह्यासाठी तुम्हाला सवड काढून किंवा तुम्ही दुसरे व्यवसाय करताय का?
हां, मी जॉब करून आणि नाईट वगैरे करून मी येऊन आणि ह्या गोष्टी माझ्या सुट्टीत करतोय मी.
आपण शेतकरी पण आहात आणि इतर सगळा जॉब बघून, सगळं काही बघून तुम्ही उत्तमरित्या तुमचा कारभार सांभाळतात. हे तुम्हाला कसं काय जमतंय?
ही एक मला कला आहे. माझी झोप असेल तरी मला कला सांगितली म्हणजे मी एकदम फ्रेश होऊन कामाला प्राधान्य देतोय.
आपण बघू शकताय, या ठिकाणी त्यांना मोठमोठे पुरस्कार भेटलेले आहेत. आपण पूर्ण नजर मारू शकतोय या ठिकाणी. त्यांना जिथे जातोय तिथे मान सन्मान भेटतोय. अशा ठिकाणी ह्या लोकांना कुठेतरी उत्तम त्यांची कारकिर्दी करतात म्हणून त्यांना पुरस्कार देतात. हे खूप त्यांची प्रशंसिक बाब आहे. आपण त्यांच्याकडून आधीच जाणीव घेऊ. सर, मी काय बोलतोय, आपण आदिवासी आहेत, तर जसं आपण आदिवासी आहेत, तर जसं आपण आदिवासी बोललं पाहिजे. आपण आदिवासीमध्ये काय बोलाल?
मी तर एवढाच सांगन का ही आपली संस्कृतीची गाणी आहा, ती सगळ्यांनी नांगायलाच पाहिजेत.
असं तर नांगत आहे का?
हा, सगळी लोक फारच नांगत ना, फोन पण करून सांगत. मी त्या काही गाण्याच्या ओळी सांगत आहे. आज शांताराम दादा वाघ हे जरी माझ्यासोबत नसले तरी हिरो बनवण्यात मनोज दादा डावरे आणि शांताराम दादा वाघ यांचा 100% सिंहाचा वाटा आहे. तरी मी त्याच्यातलं एक मला जळगावहून पण त्या दिवशी फोन आलेला, जळगाव, त्याच्यानंतर गुजरात, नानापोंडा इथून, का दादा ते तुमचं गाणं आहे त्याच्यातलं ते शेवटचं कडवं खूप आवडतंय. तर ते मी कडवं थोडक्यात सांगतो. पोरी बारीक होती, पोरी बारीक होती, धुलीत खेळत होती, आता लोटी झाली, आता मोठी झाली, नवऱ्याचे ताब्यात दिली.
ह्या गाण्यावर पूर्ण महाराष्ट्रभर यांचे कौतुक होतंय. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, डहाणू.